मित्रांनो, ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट जो आहे तो लवकरच आपल्यासमोर दिसून येणार आहे. कारण मित्रांनो, ज्यावेळेस इकडे हा अंशुमन जो श्वेताला खूप त्रास देत असतो, परंतु बिचारी श्वेताची आहे ती नोकरी जाईल म्हणून ह्या भीतीपोटी ह्या समोरसमोर काही सांगायला तयार नसते. परंतु आज ह्या श्वेताने इतकं काही मोठा निर्णय घेतलेला असतो की आज काही जरी झालं तरी खरे सत्य जे आहे ते आपण सर्वांसमोर सांगायचं असं या श्वेताने ठरवलेलं असतं. आता जेव्हा ही मल्लिका घरामध्ये असते तेव्हा अंशुमन खूप चिडलेला असतो. अंशुमन जो आहे तो ह्या मल्लिकाला बोलतो की ती स्वानंदी जरी किती स्वतःला खूप शहाणी जरी समजत असली ना तरी पण मी तिचं अजिबात कुठेच काही चालून देणार नाही आहे. कारण आता ह्या स्वानंदीने किती जरी ऑफिसमध्ये येऊन शहाणपणा केलेला असला तरी पण तिचा शहाणपणा तिला नडवणारच मी, असं हा अंशुमन जो आहे तो खूप चिडून ह्या आपल्या या आईला सांगत असतो. इकडे आता हा आनंद जो आहे तो सुद्धा या श्वेताला खूप मदत करणार असतो, परंतु श्वेताची आहे ती समोरसमोर खोटं बोलल्यामुळे आनंदला ना नाईलाजाने गप्प बसावं लागतं. कारण अजूनपर्यंत कंपनीमध्ये कुणावरही असा अन्याय झालेला नाही आहे. मग ही निकिता जी आहे ती एवढं शांत बसून का ह्या अंशुमनचा त्रास सहन करते हा प्रश्नसुद्धा आपल्या आनंदला पडलेला असतो. त्यामुळे आता आनंदने खूप मोठं पाऊल उचललेलं असतं, कारण आपण जर ह्या स्वानंदी मॅडमला जर हाताशी धरलं तर नक्कीच समरचा विश्वास बसू शकतो आणि ह्या आपल्या श्वेताला जो त्रास होतोय त्याच्या या अंशुमनच्या त्रासाला वैतागलेली श्वेताची आहे ती एकाच झटक्यामध्ये समोरसमोर सर्व सत्य सांगू शकते असं या आनंदने ठरवलेलं असतं. इतका काही मोठा ट्रॅप जो आहे तो ह्या आनंदने या श्वेताला सांगून एकाच व्यक्तीवर आपला विश्वास जो आहे तो नक्कीच बसू शकतो आणि ती व्यक्ती म्हणजे स्वानंदी, हे सर्व आनंदने ह्या आपल्या श्वेताला सांगून ठेवलेलं असतं. त्यामुळे श्वेताला थोडाफार धीर आलेला असतो. कारण आता श्वेताला वाटत असतं की मीच घरामध्ये कमवती आहे, एका बहिणीचं शिक्षण चालू आहे, आईवडील आजारी आहे, त्यामुळे आपला जर हा जॉब केला तर आपल्यावर खूप वाईट परिस्थिती येऊ शकते. त्यामुळे आपण जर थोडंसं हे सत्य समोर आणलं तर नक्कीच आपल्याला ह्या अंशुमनच्या त्रासापासून आपल्याला मुक्ती मिळू शकते असं ह्या आपल्या श्वेताने आता आनंदला सर्व सत्य सांगितलेलं असतं. आता असं बघायला मिळतं की ही न्यू इयरची जी काही पार्टी आहे ती आदिराने घरात ठेवलेली आहे आणि ह्या पार्टीसाठी तिच्या खूप मैत्रिणी येणार आहेत. आधिराने घरात जी पार्टी ठेवलेली आहे ती पार्टीची आहे ती ह्या आधिराची या मंदाकिनीला नको नको असते, कारण तिला वाटत असतं की आत्तापर्यंत घरात कधी कुणी पार्टी ठेवलेली नाही आणि ह्या नवीन लग्न झालेल्या आधिराचं काय की घरामध्ये पार्टी ठेवायची. परंतु आता इकडे स्वानंदीने सुद्धा मंदाकिनीची खूप समजूत काढलेली असते, तरी पण काही ही मंदाकिनी ऐकायला तयारच नसते. आता इकडे ऑफिसमध्ये जेव्हा हा अंशुमन आलेला असतो तेव्हा शेळके जो आहे शेळके इकडे ऑफिसमध्ये असतो. आता अंशुमनने शेळकेला सांगितलेलं असतं, कंपनीमध्ये जेवढं काही ओव्हर काम आहे ते सर्व त्या मुलीला सांगितलंच पाहिजे. तिने जर हे काम काही केलं नाही तर मला सांग शेळके तू, असं अंशुमन त्या शेळकेला सांगत असतो. तर शेळकेसुद्धा आता ह्या अंशुमनला साथ देत असतो, परंतु आता अंशुमनला साथ देणाऱ्या शेळकेची सुद्धा समर आता हकलपट्टी करणार असतो. आता या आनंदने अंशुमनचं नाव जे समरला सांगितलेलं असतं, अंशुमन जो आहे तो खूप या श्वेताला त्रास देतो. परंतु जेव्हा समरने श्वेताला समोर बोलावून घेतलेलं असतं तेव्हा हा अंशुमन जेव्हा समोर असतो तेव्हा श्वेताही घाबरून नाही अंशुमन सर मला त्रास देत नाही असं जेव्हा बोलत असते तेव्हा आता इकडे ह्या आनंदलासुद्धा खूप मोठा एक प्रकारचा धक्का बसलेला असतो की श्वेता नेमकं का खोटं बोलते. मगाशी तर श्वेता मला सांगते की मला अंशुमन सर त्रास देतात, माझ्याजवळ खूप बोलायच्या वेळेस जवळ येतात आणि आता तर का बरं श्वेता ना होऊन पडली असं ह्या जेव्हा श्वेताचं वागणं जे आहे ते आता आनंदला खूप खटकलेलं असतं. त्यामुळे हे सर्व आनंदने आपल्या स्वानंदीला विश्वासात घेऊन सांगितलेलं असतं. आता स्वानंदी ही आनंदला बोलते की ठीक आहे, आपण काहीतरी यावर निर्णय करूयात. आणि जेव्हा आता ही स्वानंदी समोर ह्या श्वेताला बोलवत असते, जो काही घडलेला प्रकार आहे तो विचारत असते, तेव्हा आता इकडे ही श्वेता जी आहे ती समोर आल्यानंतर जेव्हा आता हा समर तिला विचारतो की श्वेता सांग काय खरं आणि काय नाही, तेव्हाही श्वेता बोलते की नाही सर, अंशुमन सर मला कुठलाच त्रास देत नाही आहे. परंतु आता स्वानंदीची आहे, स्वानंदीने या अंशुमनचं सर्व बोलणं जे आहे ते रेकॉर्डिंग करून ठेवलेलं असतं आणि जेव्हा तो व्हिडिओ जो आहे तेव्हा ही आपली स्वानंदी ह्या समरला दाखवत असते तेव्हा सर्व सत्य समोर आलेलं असतं. आणि तेव्हा सर्व सत्य समोर येताच इकडे ह्या अंशुमनला आता या समरला सर्व जे काही झालेलं आहे त्याची कबुली द्यावीच लागते. आणि तेव्हा आता हा समर इतकाच काही चिडलेला असतो, तो बोलतो की आत्ताच्या आत्ता तू श्वेताची माफी माग. तेव्हा आता हा अंशुमन जेव्हा श्वेताची माफी मागत असतो तेव्हा मात्र आता श्वेता खूप रडायला लागते. श्वेता बोलते की हे बघा सर, माझी नोकरी जाईल ह्या भीतीपोटी मी तुम्हाला काही सांगायला तयार नव्हते, परंतु काय करणार सर, मी शेवटी घरची जबाबदारी जी आहे ती माझ्यावरती आहे, त्यामुळे काही गोष्टी मला नाही सांगाव्याशा वाटल्या, कारण मी जर काही सांगितलं असतं तर माझी नोकरी जी आहे ती गेली असती, त्यामुळे मी शांत राहिले असं पण इकडे ही श्वेता जी आहे ती समोर सांगत असते. आणि त्याच वेळेस इकडे आता हा समर जो आहे, समर ह्या आपल्या श्वेताला बोलतो की इथून पुढे कुणी किती त्रास देत असलं तर मला सांगायचं, अजिबात घाबरून ठेवायचं नाही असं पण इकडे समर ह्या श्वेताला सांगत असतो. आता स्वानंदी समोर असते, स्वानंदीसुद्धा या समरला सर्व सत्य सांगताच हा अंशुमन लगेच आता श्वेताची माफी मागत असतो. आणि त्याच वेळेस मित्रांनो इकडे आता ही मल्लिकाही तिथे असते आणि मल्लिका जेव्हा आता तिथे आलेली असते तेव्हा आता मल्लिकाला सुद्धा हे सर्व बघून खूप टेन्शन आलेलं असतं. तर मित्रांनो आता नेमकं काय होणार आहे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.